नमस्ते, मी विनायक जगताप.
दिवस गेला तरी चालतो.
आपण 2 महिन्यापूर्वी आपण या ठिकाणी आलो होतो. ही सरदार वाघोजी तुपे यांची समाधी आहे. तर आपण शासनाला आव्हान केलं होतं की बाबा ह्या समाधीची काहीतरी दखल घ्या, तिथं स्वच्छता राहू द्या, पण अद्याप तसं काय घडलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, ज्या समाजकंटकांनी तिथं मजार बनवायचा प्रयत्न केला होता त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहे. तर गुन्ह्याअंती पोलिसांना कुठल्याही प्रकारचं सरदार वाघोजी तुपेंचं इतिहासामधला नामोल्लेख कुठंच भेटत नव्हता, कुठल्याच शासन दरबारी भेटत नव्हता. शेवटी आम्ही जे जे शतावली म्हणून जे पुस्तक आहे जे जे सरकारांचं, त्याच्यामध्ये सरदार वाघोजी तुपेंचा उल्लेख दाखवला आणि पोलिसांना आम्ही निवेदन दिलं की बाबा याच्या पुढचं जे कार्य तुम्ही कराल ते व्यवस्थित करा, जेणेकरून या बाकी जे समाजकंटक होते त्यांच्यावरती चांगल्या मोठ्या पद्धतीने शासन बसावे म्हणून. धन्यवाद.